तर आज जरा पावसाचं वातावरण वाटतंय म्हणून घरच्यांनी जरा लवकरच बोलवलं बाहेर आणण्यासाठी. आणि आज आम्ही निघालोय तन्मय आणि मी, आणि बाकीचे पोरं अगोदरच गेले. तर मित्रांनो, मी चैतन्य स्वागत करतो माझ्या तीस दिवसाच्या मिनी ब्लॉग सिरीजमध्ये. आणि आजचा मित्रांनो तेरावा दिवस. तर मित्रांनो, आपल्याला भरपूर सपोर्ट चांगला करताय तुम्ही. मला परवा एकाने मेसेज केला फेसबुकला की तू काय करणार, त्यासाठी घासावी लागते. जर स्ट्रगल लाईफमध्ये जर सक्सेस व्हायचं असेल तर त्यासाठी घासावी लागते. तर मित्रांनो, मला त्याला एका चांगल्या प्रकारची कमेंट द्यायची आहे, तर मला सजेस्ट करा नक्की आणि मला करून दाखवायचं आहे की मी काय करू शकतो. तर मित्रांनो, तुमचा नक् सपोर्टची नक्की गरज आहे मला. तर आज काय जास्त भारे आणलेलं नाही, जे खाली बांधलेलं होतं तेच वरती परत आणलेलं. आणि म्हटलं आज अडीवाल्यांना मदत करू, तर अडीवाल्यांसोबत होतो आज.
लगेच पायखाली ओढली ना.
सारखे खालचा मुद्दा आहे ना, तसं खालचा मुद्दा वर सारखं करते.
त्यामुळे आहे ना.
तर मित्रांनो, गावाकडे कसं आहे, कालोख पडल्याशिवाय कोण सुट्टी करत नाही. तर मी बघा, मी इकडे अडवीचं काम करतोय आणि तिकडे ते अजून बांधतायत सगळी पोरं बिरं, आणि कोण घरी गेलं नाही अजून पण. तर हे बाबा मला म्हणत होते की तू अडवी घालतोयस काय तू, तर म्हटलं नको बाबा तुम्हीच घाला. तर म्हटलं शिक तरी, तुला पुढे उपयोगाला येईल. तर म्हटलं नको. तर मित्रांनो, आपण ह्या गोष्टी शिकल्या पाहिजे असं मला वाटतं, पण मी ट्राय नाही केलं. तर म्हटलं हे नाही शिकलो तर ते शिकूया. ते म्हणजे काय, तर भारी घालायला शिकलो. तर भारी घालायला गेलो आणि भारी घालण्यास सुरुवात केली. आणि माझ्या ते भाऊ होते आणि भाऊ मला मार्गदर्शन करत होते.
चार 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 चार. अरे चार चार असं नव्हे. Okay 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 okay.
Tanmay पण जोरात आहे आणि तन्मय भारे बिरे आणतोय. आणि शाळेतनं जेव्हा पाच वाजता सुटलाय तिथपासनं तो आलाय, तो डायरेक्ट इकडेच आलाय. बॅट बॉल सगळं बंद आहे सध्या. इकडे बघा, तनू बिनू ना सगळी काम करतायत आणि जे शाळेतनं आलेत ना पाचला ते डायरेक्ट इकडंच. आणि मित्रांनो, आता ते त्यांना सुट्टी नकोशी वाटते, कारण की सुट्टी ही कामास जाते. तर मित्रांनो, मगाशीच म्हणालोय की कालोख पडल्याशिवाय लोक सुट्टी करत नाही. तर अजून कालोख झाला आहे आणि आता आम्ही कामच करतोय, बारकी सुरकी पोरं सगळीच आहे. तर मित्रांनो, व्हिडिओचा एंड लवकर होणारच नाही, म्हणून मी आजचा मिनी ब्लॉग इथेच थांबवतो. तर मित्रांनो, आजचा मिनी ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आणि तर मित्रांनो, भेटू आपण पुढच्या मिनी ब्लॉगमध्ये.